पहलगामला जो हल्ला झाला त्यामुळे लेझिम, ढोल, त्यानंतर निषेध असल्यामुळे काहीच नाही आहे. शांततेत आमच्या आज परशुराम जयंतीची पालखी चालली आहे आज. हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आता आम्ही चाललेलो आहोत सगळेजण, परशुराम जयंती आमच्या एरियातली आज आहे. सो तिथे मी तयार आहे, शंभूराजे तयार आहे, त्यांचे आप्पा तयार होत आहेत, आजी आजोबा पुढे निघाले. सो चला, आज शंभूराजे मस्त टीट लावून घेतली, मी टीट लावून दिली त्याला, शर्ट पॅट घालून जा रे. आपाला बाय करा, आम्ही पुढे जातो म्हणा. आप्पा तू ये. हा, घरापासून मारुती मंदिर जरा दूर आहे. म्हटलं शंभूच्या जर पावलांनी आपण गेलं तर आपल्याला नक्की उशीर होईल. पण हो, दाबू नको. हां, पण म्हटलं चला जाऊयात. अजून काही दिसत तर कोणी नाही आहे. तिथे गेल्यावर कळेल. शंभूला घेऊन चालणं कठीण होतं आता. मारुतीच्या मंदिराजवळ आलोय. इथे पालखी असते. सुरुवातीला लेझिम खेळतात. यावर्षी जरा शांततेत पालखी होणार आहे.
श्रोत्रादधा लोकान कल्पयन्. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, स्वाहा ब्रह्मणे नमः. मध्यपाणिं समर्पयामि, उत्तराभूषण हस्तप्रक्षालं मुखप्रक्षालं समर्पयामि. अथ आर्तिक्यं कुर्यात्.
गणपतीच्या आरतीला सर्व थोडं बारीक बारीक शब्द तुझं, मग थोडंसं.
आपण.
मी काय म्हणतो, गुरुजी, सर्वांना पालखी उभं करू, श्रद्धांजली देऊ, नंतर मोठी पालखी.
आधी पालखी ठेवून घेता ना.
जय जय राम, जय परशुराम, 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 जय जय राम.
जय.
parshuram.
जय parshuram.
जय parshuram.
हळूहळू चाला, मुखाने parshuram बोला, पायी हळूहळू चाला, मुखाने parshuram बोला, मुखाने parshuram बोला, मुखाने parshuram बोला, मुखाने parshuram बोला, पायी हळूहळू चाला, मुखाने parshuram बोला.
दरवर्षी parshuram जयंतीत फार मज्जा असते, मात्र यावेळेला पहलगामला जो हल्ला झाला त्यामुळे लेझिम, ढोल, त्यानंतर निषेध असल्यामुळे काहीच नाही आहे. शांततेत आमच्या आज parshuram जयंतीची पालखी चालली आहे आज.
चाला, मुखाने parshuram बोला, पायी हळूहळू चाला, मुखाने parshuram बोला, पायी हळूहळू parshuram बोला.
चाला मुखाने parshuram बोला, पायी हळूहळू चाला, मुखाने parshuram बोला, पायी हळूहळू.
जय parshuram, जय parshuram, जय parshuram, जय parshuram.
जय parshuram, जय parshuram, जय parshuram, जय parshuram.
एक वेळा पकडलाच म्हणा त्याला. हा.
थांब.
जय parshuram.
जय जय parshuram. हो, येते येते, थांबा.
शंभू, काय करतोय तू?
आम्ही आलेलो आहे आता सप्तशृंगी देवीच्या मंदिरात. इथे सगळी व्यवस्था केलेली आहे, लेडीज जेंट्स सगळ्यांची.
भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं योगो योगविदान्नेता प्रधानवृषेश्वरः नारशम्भुरादित्यः पुष्करा.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी धरते मुक्ता फळाची. मूर्ती जय देव जय देव. रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट. जय राम श्रीराम जय भार्गव रामा, जय परशुरामा, नीरांजन करू तुझला परिपूर्ण कामा, जय परशुरामा. आरती झालेली आहे आणि आता सगळेजण प्रसादाच्या रांगेसाठी लागले. मी आणि शंभू मात्र थांबलोय. म्हटलं आप्पाने घेतलं की मग आपण घेऊया. सध्या फार गर्दी होऊन गेली आहे इथल्या इथेच, म्हटलं थोड्या वेळात घेऊया. गाईस, पोळी आहे, बटाट्याची भाजी आहे, मेथांबा, ही कसली पनीर आहे का?
नाही नाही, छोले.
छोलेची भाजी, मसाले भात. घे बेटा, तू पापड घे.
शेव, बुंदी, पापड, या जेवायला. आता आम्ही बसतोय जेवायला. शंभूराजे खाताय पापड. खूप छान जेवण झालं. इतकी गर्दी होती की शेवटी आज आम्ही दोघांनी एका ताटात जेवण केलं आणि खूप सुंदर प्रसाद होता. शेवटी प्रसाद असतोच तो छान. आणि आता आम्ही घरी जातोय. जवळच कार्यक्रम असताना आम्हाला सहज पायी जाता येतं, त्यामुळे चलो घरी जाऊयात.
Bye bye.
आला <laughs> चम्मू पण थकून गेलाय, आप्पा पण थकून गेले आता. सो गाईज, आम्ही आत्ताच घरी आलेलो आहोत. मात्र आजच्या मिरवणुकीमध्ये पहलगामवर जो हल्ला झालेला आहे, तिथे आपल्या लोकांना धर्म विचारून त्यांची हत्या करण्यात आली. त्याचा निषेध म्हणून आज मिरवणुकीत कुठल्याही प्रकारचं ढोल, मिरवणुकीत लेझिम खेळले जातात, बरेच बरे वेगळे वेगळे वाद्य वाजवले जातात. आज काहीही केलं नाही. अतिशय शांतपणे ही मिरवणूक काढण्यात आली होती. सो हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.